माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांना जयंतीनिमित्त सांगलीत काँग्रेसचे अभिवादन. SANGLI दिनांक वीस ऑगस्ट. भारतरत्न आणि माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त आज काँग्रेस भवनमध्ये SANGLI शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सौ विजया पृथ्वीराज पाटील आणि विश्वासबापू पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रारंभी जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष स्वर्गीय आनंदराव मोहिते यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वागत आणि प्रास्ताविकात अजित ढोले आणि मौलाली वंटमुरे यांनी स्वर्गीय राजीव गांधी यांनी संगणक, दूरसंचार आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली असून राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव आणि देशाच्या चौफेर विकासासाठी बलिदान दिलेलं आहे असं प्रतिपादन केलं. यावेळी सौ विजया पृथ्वीराज पाटील, विश्वासबापू पाटील, करीमभाई मेस्त्री, किशोर शहा, मुन्ना कुरणे, बिपिन कदम, सनी धोत्रे, श्रीकांत जाधव वकील, संजय मेंढे, C R Sanglikar, doctor Sangli शहर जिल्हा आणि ग्रामीण काँग्रेस कमिटी पदाधिकारी, सदस्य, सर्व फ्रंटल विभागाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.